जय हिंद, जय महाराष्ट्र. भावांनो, SSC GDचा final result या संदर्भामध्ये आपला व्हिडिओ होणार आहे, छोटासा व्हिडिओ होणार आहे. काही मुलांना डाऊट्स होते की आपल्या महाराष्ट्राच्या मुलांना देखील SSC GDचे मेल येत आहेत का, की त्यामधून SSC GDचे मुलं पुन्हा रिमेडिकलसाठी बोलवत आहेत का पुणे सेंटरला. तर असं काफी काही मुलांना असे मेल आले आहेत, असे मुलं म्हणत आहेत कितपर्यंत ते रिअल आहे पुणे सेंटरला. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे का खरंच आपल्या इकडच्या मुलांना पण बोलवण्यात आलेले आहेत का, आणि रिझल्ट जो आहे तो कधीपर्यंत येऊ शकतो यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओद्वारे. तर बघा भावांनो, सर्वात आधी मी तुम्हाला सांगेन रिझल्ट जो आहे आपलं फार लवकर येणार आहे. ठीक आहे, रिझल्टला उशीर लागणार नाही, रिझल्ट लवकरच येणार आहे. आणि जे काही अफवा आहेत त्या ठीक आहे का पुणे सेंटरला वगैरे की रिझल्ट साठी पुन्हा रिमेडिकल घेत आहेत, पुन्हा रिमेडिकलसाठी मुलं या ठिकाणी बोलवत आहेत. हां, एखादा या ठिकाणी झालेला आहे तो म्हणजे झारखंड सेंटर जो आहे, ठीक आहे, जो झारखंड सेंटर आहे रांची, त्या ठिकाणीच तेवढा या ठिकाणी झालेला आहे. बाकी जेवढे सेंटर आहेत पुणे म्हणा कुठल्याही ऑल इंडिया बाकी सेंटरवरती सगळे जे मुलं आहेत ते सगळं चुकीचं म्हणत आहेत. या ठिकाणी एकाही नाही पुणे सेंटर, ठीक आहे, पुणे सेंटरवरती कोणाला बोलवलं आहे नाही ना नाशिक सेंटरला कोणाला बोलवलं आहे ना नागपूरला बोलवलं आहे, ठीक आहे, नाशिक नाही ना नागपूर नाही, ठीक. फक्त पोरं काय करत आहेत त्याच्यामधून फक्त अफवा म्हणून नमूद करत आहेत की मला पुण्याला मेल आलं आहे, ठीक आहे, मी पुणे रिमेडिकलला परत बोलवलं आहे मुलांना, असं काय. आणि जर करत बी कोण असेल तर प्लीज असं काही करू नका, ठीक आहे, कारण मुलं या ठिकाणी खूप सिरियसली आहेत रिझल्टसाठी, ठीक आहे. उगं भरकम काहीतरी उगं अफवा फैलावून काही फायदा होणार नाही, ठीक आहे, असं काही कोण करू नका. आणि तसं जर कोणाला ईमेल आली तर ठीक आहे, येणार तर कोणालाच नाही, आली तर मग लगेच तो या ठिकाणी कळून जाईल सर्वांना, ठीक आहे. पुण्याहून काही ना काही नोटीस येईल CRPFकडनं, ठीक आहे. आणि जर सपोज समजा जर असं कुणाला जर आली पण, ठीक आहे, आता जसं झारखंडचं ते झालं आहे, ते काय झालं की प्रॉब्लेम इश्यू आला आहे, त्याच्यामुळं सर्व्हर इश्यू असल्यामुळं त्या ठिकाणी तो डबल घेत आहेत तिकडचे, त्यामुळं रिझल्टला उशीर आला, नाही तर आतापर्यंत आपला SSCचा रिझल्ट लागला असता, ठीक आहे, त्यामुळं त्या ठिकाणी उशीर झालेला आहे. आणि विषय असा झाला आहे की रिझल्ट हा खूप लेट होत आहे. खूप लेट होत असताना बऱ्याच मुलांना ठीक आहे निगेटिव्ह थॉट्स येतात की आपलं या ठिकाणी काम जे आहे ते झाले पण रिझल्ट काही येईना, या ठिकाणी डबल तर घेईना मुलांना, पुन्हा जर परत मुलांना जर डबल घेतलं की ठीक आहे. आणि त्याच्यात आणि प्लस जे आपल्या महाराष्ट्राचे मुलं आहेत ते कुठं गप्प बसू लागलेत, म्हणत आहेत की मला पण रिमेडिकलचा मेसेज आला आहे. असं काही करू नका, ठीक आहे. रिमेडिकलचा मेसेज हा कुणाला आलेला नाही आहे. रिझल्ट आपला लवकरात लवकर येण्याची पूर्ण शक्यता आहे, ठीक आहे. आणि जे यामध्ये राहिलेले आहेत, ठीक आहे, या भरतीमध्ये जे मुलं राहिलेले आहेत किंवा मेडिकल ज्यांचा क्लिअर व्हायला नाही किंवा त्यांना असं वाटतं की भाऊ जसं की मी कटऑफचा व्हिडिओ पूर्ण टाकलेला आहे, त्या कटऑफनुसार जर तुम्हाला मार्क नसतील, -1-2 आहेत तर चालेल, पण लईच कमी आहेत. समजा तुम्ही EWS आहे तर 4-5 मार्क 6 मार्क जर तुम्ही अप असाल तर मी सांगेन तुम्हाला ही आपली नवीन GD आहे, ठीक आहे. मग नवीन GD या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी 25,000 प्लस जागा पण आहेत, ठीक, 25,000 प्लस जागा आहेत चांगले. तर तुम्ही या ठिकाणी अभ्यासाला लागायला पाहिजे, ठीक आहे. आपल्याला जवळपास महाराष्ट्राला 1500 प्लस वेकन्सी येईल, कधी येईल ह्या 25 मध्ये अजून वेकन्सी ॲड होणार, प्लस होणार आहे. 25हून जवळपास 40-45 हजार वेकन्सी होईल. 1500-1700 या रेंजमध्ये आपल्याला जागा येतील. महाराष्ट्रासाठी तयारीला अजून लागा, ठीक. आणि इतकी चांगली वेकन्सी आहे ही पण, ठीक आहे. एवढीच एक लास्ट वेकन्सी आहे आपली. पुन्हा त्यानंतर सगळा अग्निवीर बारदाना येणार आहे त्या ठिकाणी. जसं की BSFमध्ये 50% कोटा आता सपोज या ठिकाणी 616 जागा आहेत तर 308 जागाच आपल्याला मग पुढं दिसणार आहे, 308च, ठीक आहे, या ठिकाणी, कारण 50% तर ते अग्निवीर कोटा घेणार आहे. तर अशा पद्धतीनं भरती होणार आहे, अर्ध्याला अर्ध जागा कमी होणार आहेत. तर मग आता ही जी 25,000ची जी भरती आहे तर पुढल्या वर्षी 1-2 वर्षानंतर जेव्हा GD निघेल तर तेव्हा तुम्हाला 20 ते 22,000 या रेंजमध्येच भरती दिसणार आहे लास्टपर्यंतच. पुन्हा ही वाढणार सुद्धा नाही, लास्ट एंडिंग परत 20-22 हजारच दिसणार, ठीक आहे, 20-22 के, ठीक, इतकीच भरती तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर आता जिद्दीनं अभ्यासाला लागा, ज्यांना मार्क कमी आहेत आणि ज्यांना मार्क फिक्स आहे की बसू शकतो ते फक्त रिझल्टवर लक्ष द्या, बाकी असा तसा कुठल्या अफवावर लक्ष द्या. रिझल्ट लवकरच येणार आहे, ठीक आहे. 24 तारखेला जे रोजगार मेळा आहे त्याच्या आधी 100% रिझल्ट येईल. आज 2-4 दिवसानंतर रिझल्ट येण्याचे खूप चान्स आहेत. 2-4 दिवसामध्ये मला असं वाटतं की या आठवड्यात 100% रिझल्ट येईल. तुम्ही कुठंही काहीही अफवा ठेवू नका की ह्याचा रिमेडिकलचा मेसेज आला आहे, तो रिमेडिकलला चालला आहे, तर जात बी असेल तर त्याला जाऊ द्या रिमेडिकलला, त्याच्याहून काही घेणं देणं नाही, ठीक आहे. फक्त जे आहे ते भरती लवकरच ही कंप्लीट होईल आणि या वर्षीची भरती SSC या वर्षीच कंप्लीट करत असते, आपण सगळ्यांना माहीत आहे. तर काही टेन्शन घेऊ नका, बी पॉझिटिव्ह राहा, सगळ्यांना चांगली पोस्ट भेटणार आहे, ठीक आहे. जय हिंद.